नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून एक दुर्घटनाची बातमी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आपल्या भारतीय सैन्यातील एका वाहनाचा अपघात होऊन या अपघातामध्ये दोघा ज जवानांचा मृत्यू झाला आहे, तर बारा जवान जखमी झाल्याचे वृत्त समजले आहे. जम्मू काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यात बसंतगड परिसरात एक मोठा अपघात घडला आहे. केंद्रीय रा राखीव पोलीस दल सी आर पी एफचे जवान घेऊन जाणारा ट्रक खोल दरीत कोसळला. यामध्ये दोन दोघा जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर बारा जवान गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. अपघात घडताच तातडीने मदतकार्य सुरू झाले. सर्व जखमींना उपचारासाठी कमांड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही. स्थानिक प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणेकडून घटनास्थळाची तपासणी सुरू आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण सुरक्षा दलामध्ये शोककळा पसरली असून तपासकार्य आता सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार या वाहनाने अठरा जवानांना घेऊन कडवा येथून बसंतगडकडे कूच केली होती. मात्र सकाळी सुमारे साडेदहाच्या वाजता ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्याने वाहन दरीत कोसळले. या हृदयद्रावक घटनेत दोन जवानांचा दुर्दैवाने मृत्यू झाला असून बारा जण गंभीर जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळताच उधमपूर स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बचाव कार्य सुरू झाले. सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी जवळील रुग्णालयामध्ये नेण्यात आले. या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मनोज सिन्हा यांनी शोकभावना व्यक्त करताना म्हटले की सी आर पी एफच्या जवानांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर अत्यंत दुःख वाटले. देशासाठी त्यांनी केलेली सेवा कदा कदापि विसरता येणार नाही. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सह मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचा उद्घाटन समारंभ सोळाऐवजी सतरा ऑगस्टला होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सरन्यायाधीश मु भूषण गवई यांच्या सूचनेनुसार समारंभाची तारीख बदलण्यात आली आहे. सर्किट बेंच उद्घाटनाचा क्षण सर्वसामान्य लोकांना अनुभवता यावा यासाठी सार्वजनिक ठिकाणी समारंभाचे आयोजन करण्याचा विचार सुरू आहे. असा निर्णय झाल्यास दसरा चौकात उद्घाटन समारोह होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्किट बेंचचा उद्घाटन समारंभ सोळा ऐवजी सतराला आता होणार आहे. सोळा ऑगस्टला होणार असल्याचे बार असोसिएशनने यापूर्वी जाहीर केले होते. मात्र याच दिवशी सरन्यायाधीश गवई हे मंडणगड येथील एका समारंभाला उपस्थित राहणार असल्यामुळे ते आता सोळाऐवजी सतराला हा कार्यक्रम घेण्याची त्यांनी सूचना दिल्या आहेत. आता हा कार्यक्रम सोळाऐवजी सतराला होणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाणही बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दसरा चौकातील मैदानात कार्यक्रमाचे आयोजन करावे अशीही चर्चा सुरू आहे. बदल जर झाल्यास हातात पर्याय असावा यासाठी जिल्हा बार असोसिएशनने खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्याकडे दसरा चौकाच्या मैदानासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.